राज्यस्तरीय पुरस्काराने सखाराम जाधव सन्मानित. कोल्हापूर. राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र व जागृत नागरिक सेवा महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शाहू महाराज यांच्या एक्कावन्नव्या जयंतीचे औचित्य साधून आपल्या पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात विविध विषयांवर लेखन करण्याचे काम करीत अन्यायाला वाचा फोडत सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यात अग्रेसर असलेले दैनिक परतगंगा आणि दैनिक ग्रामदेवताचे संपादक श्री सखाराम जाधव यांना यंदाचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. हा राज्य व राष्ट्रीय पुरस्कार वितरण आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते देण्यात आला आहे. यावेळी पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत असताना चांगल्या माणसांनी एकत्र येऊन चांगलं घडविण्याचा प्रयत्न केला तर चांगलंच घडेल, असे गौरवोद्गार आमदार सतेज पाटील यांनी काढले. या संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा होणार रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक सुरेश केसरकर यांनी केले, तर सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन संजय सासने यांनी मानले. या पुरस्कार वितरण सोहळ्यास पुरस्कार प्राप्त पुरस्कारकर्ते आणि त्यांचे कुटुंबीय मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्यासाठी या संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर, संजय सासने, अनिता काळे, रुपाली निकम, संभाजी थोरात, शिवाजी चौगुले, महादेव चक्के, भगवान माने, केरमा डावरे, भरत सकपाय, देवराज कोंडेकर आदींनी विशेष परिश्रम घेतले.